उद्याच्या महाराष्ट्र बंद विरोधामध्ये उच्च न्यायालयामधील याचिकेवरती सध्या सुनावणी सुरू आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंकडनं बंद विरोधामध्ये याचिका करण्यात आलेली आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बंद पुकारल्याचा याचिकेमधनं आरोप सदावर्ते यांनी केलाय. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी सध्या सुरू आहे. मविआचा बंद पूर्णपणे बेकायदेशीर आहे असा दावा याचिकेमधनं सदावर्ते यांनी केलेला आहे. बंद करणाऱ्यांवरती कारवाई केली जाणार अशी भूमिका ही सरकारकडनं मांडण्यात आलेली आहे. मग आमच्या हस्तक्षेपाची गरज काय असा थेट सवाल यावरती आता उच्च न्यायालयाने केलेला आहे. सरकारची भूमिका स्पष्ट आहे तर कोर्टाला का खेचताय असा सवाल हायकोर्टाकडनं करण्यात आला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, सुनावणी सध्या सुरू आहे, नेमकं काय काय घडतंय, कशा पद्धतीने युक्तिवाद सुरू आहे?
गुरु, आपण जर पाहिलं तर बदलापूर प्रकरणासंदर्भात उद्या महाविकास आघाडीकडून बंदची, महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती देण्यात आलेली आहे. याच सगळ्या प्रकरणाविरोधात आता उच्च न्यायालयामध्ये याचिका जी आहे ती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि काही जणांकडून जी आहे ती दाखल करण्यात आली आणि यावर आज जी आहे ती तातडीची सुनावणी ही पार पडते. आणि सध्यापर्यंत जर आपण पाहिलं तर या सुनावणीमध्ये हा हा जो बंद आहे तो राजकीयदृष्ट्या आणि त्याचबरोबर जनसामान्यांना त्रास देणारा आहे. यामध्ये उद्या शाळा, रुग्णालय आणि इतर ज्या गोष्टी आहे, महाविद्यालय ह्या बंद बंदमध्ये आल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं, त्यांना त्रास होऊ शकतो, जनसामान्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे हा बेकायदेशीर बंद आहे, या विरोधात कारवाई करावी, हा बंदला जी आहे ती परवानगी देऊ नये अशा सगळ्या संदर्भातली ही याचिका दाखल करण्यात आली होती. त्याचबरोबर राज्य सरकारने या बंदला परवानगी दिलेली नाहीये, बंदवर कारवाई, कठोर कारवाई केली जाणार असा युक्तिवादात जे आहे ते म्हणण्यात आलं. त्यामुळे कोर्टाने सुद्धा म्हटलं की हे राज्य सरकारने जर हे निर्देश दिलेले आहेत तर मग आमच्यापर्यंत यायची गरज काय असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंतची सुनावणी ही झालेली आहे. आता पुन्हा सुनावणी जी आहे ती अडीच वाजेनंतर जी आहे ती सुरू होणार आहे.
बरं,
आणि त्याआधी कोर्टाने जर आपण पाहिलं तर सांगितलं की जनहिताचे प्रश्न जे आहेत, जनहिताच्या मार्गाने या सगळ्या संदर्भातला निकाल जो आहे तो दिला जाईल. अद्याप कोणताही निकाल जो आहे तो दिला नाही. कोर्टाने अद्याप कोणतीही गोष्ट जी आहे ती भूमिका आपली कोर्टाने स्पष्ट केलेली नाहीये. त्यामुळे आता नेमकं अडीच वाजेनंतर पुन्हा सुनावणी सुरू होईल आणि या सुनावणीमध्ये आता उच्च न्यायालय आपल्या बाजूने काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
बरोबर आहे. त्यामुळे कोर्टाने आतापर्यंत कुठली
त्यामुळे महाविकास